एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात महाराष्ट्र पुन्हा पहिल्या क्रमांकावरती आलाय. कोकण हा भाग औद्योगिक गुंतवणुकीच्या दृष्टीनं काहीसा मागास मानला जातो, पण एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 29,000 कोटी रुपयांची गुंतवणूक एकनाथ शिंदे यांनी खेचून आणली. गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती फेकला गेलेला महाराष्ट्र एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात पहिल्या क्रमांकावरती आलाय. हजारो कोटींच्या गुंतवणुकीचे करार एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये झालेत. महापे इथे सेमीकंडक्टरशी संबंधित प्रकल्पाची उभारणी होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ऊर्जा निर्मिती क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत आहे. 18,000 कोटी रुपयांचे करार नुकतेच पूर्ण करण्यात आलेत. गडचिरोली जिल्ह्यात सुराजगड प्रकल्पाची पायाभरणी झाली आहे. गुंतवणूक करताना राज्याच्या सर्व भागांना समान न्याय मिळावा याकडे एकनाथ शिंदे यांचा विशेषत्वानं कटाक्ष असल्याचं दिसून येतं. नदीजोड प्रकल्पामुळे दुष्काळी भाग होणार पाणीदार. शेती हा कोणत्याही राज्याचा अर्थव्यवस्थेला गती देणारा महत्त्वाचा भाग. दुर्दैवानं महाराष्ट्राची शेती नापिकी आणि कर्जबाजारीपणा यामध्ये अडकलेली आहे. पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्राचा काही भाग या समस्यांमुळे त्रस्त आहे. पाण्याची अनुपलब्धता हे शेतकऱ्यांचे सर्वात मोठे दुखणे आहे. ही अनुपलब्धता दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी नदीजोड प्रकल्पावरती भर दिलाय. नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्पाला केंद्राची मान्यता घेऊन पश्चिम विदर्भामधील जिल्हे पाणीदार करण्याची योजना शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये तयार झाली आहे. या योजनेच्या माध्यमामधनं 6 जिल्ह्यांचा पाणी प्रश्न पुढील काही वर्षात निकाली निघणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नदीपार नदीजोड प्रकल्पाला मान्यता घेऊन हजारो हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल अशी तजवीज करण्यात आली आहे. महाग आणि अनियमित वीज पुरवठा हे देखील शेतकऱ्यांचं दुखणं. यावरती तोडगा काढण्यासाठी शेतकऱ्यांना मोफत कृषी वीज बिल योजना एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं आणली आहे. शेतीपंपांना मिळणारी वीज सौर ऊर्जेवरती असावी यासाठी सरकारनं प्रयत्न सुरू केले. तसेच शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी गाईच्या दुधाला अधिक भाव, सोयाबीन आणि कांदा उत्पादकांसाठी भावांतर योजना, धानाला अधिक दर अशा अनेक योजना शिंदे यांनी राबवल्या आहेत.
लॉजिस्टिक हब देणार हजारो रोजगारांच्या संधी. रस्ते विकासाची गंगा घेऊन येतात. एकनाथ शिंदे यांना हे नेमकं ठाऊक आहे. म्हणूनच गेल्या सरकारमध्ये शिंदे यांच्या प्रयत्नांमधनं समृद्धी महामार्ग हा भव्य असा प्रकल्प पूर्ण करण्यात आलाय. हा प्रकल्पच महाराष्ट्राची भाग्यरेषा ठरलाय. शिंदे यांनी आपल्या कार्यकाळामध्ये अनेक रस्ते प्रकल्पांना मान्यता दिली आहे, तर अनेक प्रकल्पांचे कामं सुरू देखील करण्यात आली आहेत. बोरिवली ठाणे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प लवकरच सुरू होतोय. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये मुंबई गोवा महामार्गाला गती मिळाली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती मिसिंग लिंकचे काम जोरात सुरू करण्यात आलंय. त्यामुळे मुंबई पुणे हे अंतर जवळपास अर्ध्या तासानं कमी होणार आहे. केंद्राकडे पाठपुरावा करून एकनाथ शिंदे यांनी नव्या रेल्वे मार्गांना देखील मंजुरी मिळवून दिली आहे. आपण निर्माण करत असलेले रस्त्यांचे हे जाळं भविष्यामध्ये समृद्धी घेऊन येणार या जाणीवेमधनंच शिंदे सरकारच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये लॉजिस्टिक धोरण तयार करण्यात आलंय आणि या धोरणाच्या अंतर्गत राज्याच्या विविध भागांमध्ये लॉजिस्टिक हब तयार करण्यात येणार आहे आणि या माध्यमामधनं मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मिती देखील होणार आहे. महायुती सरकारनं दिले युवकांच्या हाताला काम, विविध योजनांमुळे उभे राहिले लाखो संसार. एकूणच रस्ते, बंदर, वाहतूक धोरण, उद्योग, शेती, गुंतवणूक, तंत्रज्ञान अशा सर्वच महत्त्वाच्या क्षेत्रात धडाडीनं पाऊल टाकत उद्याच्या महाराष्ट्रासाठी एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं महत्त्वपूर्ण असं योगदान दिल्याचं दिसून येतं. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर होईल अशीच शिंदे सरकारची वाटचाल राहिलेली आहे.